नमस्कार भावांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईक करा, सबस्क्राईब करा. ए कुठे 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 उतरायचे कुठे रा? क्लॉक टावरला घेऊ काय? क्लॉक टावरला, क्लॉक टावरला.
कशाला मायनस करायची का?
अरे चल.
हा.
I mean is उतरिंग is खाली is clock tower. भावांनो, अशा प्रकारे आपण क्लॉक टॉवरला उतरत आहे. नेहमी जोरात आलेले आहेत, जोरात चारी साईडून आलेले आहेत. धडाधड धडाधड खाली गणा बिना घेऊया. आपल्याला गन भेटलेली आहे, त्याच्यासोबत आपल्याला एके फोर्टी सेवन भेटलेली आहे. पायरापल भेटली, पायरापल. हे वर येऊन द्या बंद, जो पण वर बंद आहे ना वर बंद आहे त्याचं. आरामात घ्या, घाई करू नका जा. चला भावांनो, कुणाचे पण किल असू दे, फटा फटा फटाफट मारा बंद. नॉक केलेला बंद खाली देऊ नका भावांनो, लगेच त्याला सपून टाका जागच्या जागी, कारण डबल दुसरी किल भेटत नाही आपल्याला. भावांनो आपण टोकन क्लाइंब करून ठेवूया. आपलं स्क्वॉड कधी टपकल सांगता येत नाही भावांनो. पायराबल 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 घेतलेलं पण पायराबल.
ए, मला किल द्या राव तुम्ही.
काय म्हणलं बाबा?
किल देत जा ना.
अरे बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे शेट, तुमच्याकडे बंद आहे. अरे तुझ्याकडे बंद आहे, बंद आहे भाऊ.
पाच झालं. हा.
अरे इथंच कुठेतरी लोकेशन मध्ये बंद दाखवलं होतं रे तुझ्याकडे.
भेटेल ना आता.
अरे हॅलो शेठ.
हा.
अरे भाऊ एनिमी दाखवला होता तुझ्या जवळ इथं कुठेतरी रे.
Enemy spotted. कोण नाही कुठे?
अरे दावला होता रे. अरे लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर. अरे यार डबल इलेक्ट्रिक घेऊन कुठं बसलेलं बघ ना. आईच्या गावात शेट मारला आपल्याला भेंडी आहे ना. कर कर रिमोट करतोय.
नाही.
<laughs> आईच्या गावात. अरे तुला बोलत होतं रे म्हणा बंद लोकेशन मध्ये दाखवतोय कुठेतरी.
अरे मला नव्हतं दिसलं.
लय लका लय बेकार मारला आपल्याला. <laughs> ते दिसलं नाही का ते. मला वाटलं लोकेशन मध्ये दिसत होतं, पण तू म्हणस ना बंदा तिथं नाही म्हणून, तरी पण मला वाटलं, तरी पण म्हणलो असेल कुठेतरी, म्हणून डबल एकदा आतमध्ये गेलो. अशा प्रकारे भावना आपला गे खाली बंद उतरले, खाली बंद उतरले इथं.
अरे बंदा उतरला आहे याच्यापाशी. अरे लोट मला फक्त एक गन भेटली पाहिजे रे. या बंदेचा पाक चिंताच करून टाकतो कसा बघा. रे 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 वा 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 वा, लवकर मार, लवकर मार. अरे अरे अरे, फिनिश घ्या, फिनिश घ्या, फिनिश घ्या. वा काय सीन आहे खतरनाक. पहिले सांग बा, असा खेळतो आपल्याला स्क्वॉड मेंबर वाचवतात एका गेममध्ये चारदा. Brand is brand.
एम पी फोर्टीन सांगा ना राव.
Hitless mission accepted.
ए, बंदे बंदे इधर आ रहे.
अरे अरे आले काही नाही तर मेरा पास मेडकिट नाही भाऊ, मेडकिट.
एनिमी.
अरे थांब थांब, आउट होऊ नको, आउट होऊ नको, आउट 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 होऊ नको. कुठे आहेत, कुठे आहेत, आहेत कुठं बाबा? Thank you bro, thank you. एक नंबर, एक नंबर भाऊ यार, thank you.
मिळत आहे ना?
दिलं दिलं, एक नंबर, एक नंबर दिलं भावा, thank you.
आणखी पाहिजे का? पाहिजे का आणखी?
पाहिजेत की, आहेत काय? अशा प्रकारे आपल्याला संजू भावाने चार मेडिकल दिले आहेत, चार. कुठे आहे बंद, कुठे आहे रे शेट? हॅलो
शेट आले, शेट थोडे वगैरे का?
लका बंदा कुठे आहे?
अरे पुन्हा गेला तिकडे तुम्ही काय भेटलं?
मला काय तर लूट झोनला जाम बंद असणार रे, मजा येणार आता खेळायला. थांब,
हा चलो वरतीच राहू डायरेक्ट.
बंदा कुठे आहे रे बंदा? अशा प्रकारे एनिमी आहेत कुठे? अरे अरे, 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 कुठे आहे दोन्ही बंदा, कुठे आहे रे? मारलाय ना बाबा.
अरे काय माणूस राव, काय किल चोरी गेली गेली माय, मला नाही पटलेली.
Resources here.
ए,
तिकडं
तुला जर नाही पटलं ना बाबा सोडून दे.
ए, मला हे माय किल चोरी गेलो एवढ्या मेहनत घेऊन तिकडे एवढं माणूस गेला.
अरे असं दे रे, डबल डबल तुला किल भेटेल ना, त्यात विषय काय यार. आपल्या आमच्या इथे किल पण नाही झालं. ए समोर बंद वाचवतो इकडं पोचिंकीमध्ये. अरे काय लेकाच्या खेळता,
मला इथंच येते ते बंद, इथंच येणार.
येऊ देत रे, येऊ बरं, येऊ देत थांब. अरे राईट साईडनं बंद पण मारत थांबा, मी फोर एक्स घेतो याच्यामधला. अशा प्रकारे आपण घेत आहे फोर एक्स. अशा प्रकारे भावानं हेड शॉट मारून किल मिळाले, हेड शॉट.
म्हणजे बंद कुठं उतरले रे एवढं तर वाचवलेत ना चार. रिव्ह्यू झाला का तरी? झाला झाला. अरे बंदा बंदा बंदा, शेट शेट समोर बंदा आहे. कुठे आहे रे? हे शेट बघून घ्या, शेट बघून घ्या. हे तर एनिमी येतं, एनिमी येतं. आरामात घ्या, आरामात घ्या.
कुठे आहेत रे एनिमी? संजू संजू रस घेऊन घेतो बघून. किती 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 आहेत बंदे? किती आहेत तिथे? बंदे किती आहेत? मला कसले बंदे मारले त्या गाड्याने एकट्याने. चल झालंय. हे झोनमधून चल, झोनमधून चल, झोनमधून बाहेर चल, चल. चले सगळ्यांनी चला, झोनमधून बाहेर चला सगळ्यांनी, चला पटापट पटापट. काय म्हणत बाबा? झोन का रे? हाय तेवढ्या स्पीडने गेलेलो आहे आपण आता. झोनमधून फटाफट आलेलो आहेत आम्ही पण. मस्ती करू नको, मस्ती करतो. काय म्हणत बाबा? अरे बाबा ले व्हिडिओ जर व्हिडिओ चालू आहे आपल्याला, तेच आपल्याला बघायचं आहे आता. Video headshot. अरे ठीक आहे बाबा ना, हा बोलतोय काय भुया होत नाही आपला. चला आपण आता भुया मारत आणि टॉप टेनच्या वर जायचं. चल
दोन चार दिवस झाले, सांगा मला एक वेळ.
ए भुया असं कसं रे, बिना किलचा भुया तर होणारच ना. मी ना दोनदा किंवा तीनदा बिना भुयाचा किल केला आहे. अरे कुठे आहे, कुठे आहे, कुठं? अरे समोर बंद आहे, एवढं एवढं झोनमध्ये बंद आहे.
झोनमध्ये झोनमध्ये एनिमी आहे झोनमध्ये. कुठे आहे रे?
Double takedown.
अरे भावना, अशा प्रकारे आपण एक बंदा नॉक केलेला आहे. पण लय कुठला कॅरेक्टर स्किल आहे काय माहिती, पण हा बेकार कॅरेक्टर स्किल आहे भावा. अरे आउट व्हायला नको, आउट व्हायला नको, आउट व्हायला नको. ओपी गाडी घेऊन जायला पाहिजे, गाडी घेऊन जायला पाहिजे आपल्याला इथून.
Triple takedown.
चला भावना, गाडी घेऊन आपण काय तेवढ्या स्पीडने जात आहे. चला हे झोनमधून झोनमधून झोन.
Resources here.
चला झोन लय लांब आहे, पण आपण गाडी सोडेल, गाडीचं लोकेशन जात आहे. चला भावांनो, हा
Enemy spotted.
याला शेट कुठे गेला रे, झोपला का?
अरे श वाचव वाचव ए, लवकर वाचव लवकर वाचव वाचव ए मला वाच समज समजी लवकर ये ना. अरे वाचव ना, हा बघा हा बघा. अरे वाचव वाचव लवकर वाचव. अरे काय लेका खेळतो, हट. त्याला वाचव बोलतो यार, तो काय बंद मारीत बसला, फिनिश करीत बसलाय. अरे काय लेका ज्यांना हातातला भुया घालवला तुम्ही, हट. यार त्याला बंदा बंदा नाव काय सांगतोय, वाचव वाचव यार, हट. मूड ऑफ झाला पूर्ण. काय भुया होणार आता, काय खेळता यार, शट. अरे शेट जा ना, कवर दे ना त्याला, कवर दे ना, जा ना मागून मार ना. अरे त्याला कवर दे ना, तो पण त्याला मारत आहे, एकच गोळीत राहिलाय बंदा. अरे काय लेका शेट खेळतो यार तू. ग्रेनेड फेक, ग्रेनेड फेक असेल तर एक. वा.